हर चिल्लर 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 चिल्लर. हे वय सकाळचा चिल्लर, सकाळचा चिल्लर, दुपारचा हर्रास. आता चिल्लरमध्ये ते दोन दोन चार चार कट्टे आणते बिचारे कास्तकार. काय करून आता आनंद नाही तर चिल्लर आला का ज्या भावात मागितलं त्या भावात द्या. हे बा दोन कट्टे चार कट्टे घेऊन येते तेव्हा लोक, आणल्याशिवाय पर्याय नाही. हे बा त्याला म्हणते चिल्लर चिल्लर चिल्लर, सकाळचा चिल्लर. आणि दुपारी होते मग दुपारी असते ते तिकडे आहेत, ते पुरं मैदान भरलेलं आहे, अरे अरे खचाखच भरलेलं आहे. नापेड चालू होते ते, नापेड कधी चालू होते काय माहिती आहे ना. नापेड जर चालू केलं असतं फटाकचे तर हे पहा, हे घाल माल येऊन राहिला मार्केटमध्ये, जिकडे तिकडे बाहेर शेडच्या बाहेर बी माल पडला उघड्यावर. पाणी आलं तर घे मग तिकून टोले. हे बा खपाळ माल येऊन राहिला. नापेडला लवकर चालू झालं असतं कायले माल आणते इकन नाही तर काय करण, देण कायच्या भरोश्यावर. लोकांचं कर्ज आहे, देणं आहे, घेणं आहे उडतं. हां का आत्महत्या करण का कर्ज पाणी नाही दिलं तर आणाच लागते काले. कधी का भोकाच्या बाबतीत चालू आहे का नापेड? नापेडची अजून नोंदणीच नाही आहे. नापेड चालू कधी होईल, कास्तकार करण काय, थडेगार झालेले कास्तकार आहेत. हां हे बा सकाळी चिल्लर चालते, दुपारी आता ह्या राहत होईल. आणि नापेड काही चालू झालं नाही, तिला फुटाचेच आहे नापेडले, कधी फुटन कधी नाही.